21 जून 2025 हा 11वा जागतिक योग दिन म्हणून देशभरात साजरा करण्यात येत असून यामध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून पोलीस मुख्यालय येथील अलंकार हॉल येथे योगाचे प्रात्यक्षिक आणि योगाचा अभ्यास करण्यात आला. यावेळी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, विजयालक्ष्मी कुर्री, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय हे योगासाठी हजर होते. यावेळी योगगुरू विठ्ठल जाधव आणि नागश्री गाटे यांनी उपस्थित पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना हल्लीच्या धावपळीच्या युगात शारीरिक आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी योगाचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच पोलीस खात्यातील धावपळीच्या नोकरीमध्ये करावयाच्या योगमुद्रा, आसन याची माहिती दिली. तसेच ते करण्याबाबत शास्त्रशुद्ध पद्धतीचे प्रात्यक्षिक करून घेतले. या योगाकरता अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, विजयलक्ष्मी कुरी, पोलीस उपअधीक्षक, राहुल मडावी, प्रशिक्षणाश्री पोलीस उपअधीक्षक, संजय जगताप, पोलीस निरीक्षक, अतुल मोहिते, पोलीस निरीक्षक, नामदेव शिंदे, पोलीस निरीक्षक, वैभव स्वामी, राहुल डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच सुमारे 150 पोलीस अंमलदार उपस्थित होते.